मित्रांनो, सारखे घरात आजारपण सुरू असेल, उपचार व्यर्थ होत असतील तर हे करा. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असू शकतो, कारण आजारपण, रोग, व्याधी, दुखणं असे समस्या आपल्या घरात, प्रत्येकाच्या घरात सुरू असतात. मग ते श्रीमंताचे घर असू द्या किंवा गरिबाचे घर असू द्या, कारण व्याधी, आजार, रोग हे प्रत्येकाच्या घरात छोटे मोठ्या स्वरूपात असतातच. तर हे दूर कसे करावेत? आता बऱ्याचशा वेळेस आपल्याला व्याधी असते, कोणता ना कोणता आजार असतो, काही ना काही दुखणं असतं. आपण कितीही उपचार केलेत तरी त्याचे फळ आपल्याला मिळत नाही किंवा ते दूर होत नाही. मग अशा वेळेस आपण काय करावे, अशा वेळेस कोणता उपाय करावा, कोणता उपचार करावा असा प्रश्न आपल्याला पडतो. तर मित्रांनो, उपचार तर आपण सुरू ठेवावा, कारण उपचाराशिवाय फळ आपल्याला मिळणार नाही, उपचाराशिवाय आपण बरं होणार नाही. तर आपण उपचार सुरूच ठेवावे. मग ते कोणतेही उपचार असतील, आयुर्वेदिक असतील किंवा अन्य कोणते उपचार असतील, तुम्ही ते सुरू ठेवावे. परंतु त्यासोबतच तुम्ही सेवासुद्धा घरात सुरू करावी, कारण त्या उपचाराला एक शक्ती मिळते, एक चमत्कारी शक्ती मिळते, दैवीय शक्ती मिळते आणि उपचार अजून 2-3 पटीने वाढून आपल्याला लागत असतात आणि आपल्यावर काम करत असतात. म्हणून सांगितलं जातं की सेवासुद्धा करा, देवाचे नावसुद्धा घ्या आणि उपचारसुद्धा सुरू ठेवा. उपचार बंद करून फक्त सेवा केल्याने सुद्धा काही होणार नाही, म्हणून दोन्ही गोष्टी करा. जसं कर्माला, मेहनतीला नशिबाची साथ लागते, तसंच आपल्या उपचाराला सुद्धा दैवीय शक्तीची साथ लागते. आता तुम्हाला काय करायचं आहे, तर सारखे आजारपण असतील, छोटे मोठे आजारपण असतील, दुखणं असेल, व्याधी असेल तर उपचार सुरू ठेवा आणि त्यासोबतच तुम्ही 4 गोष्टी घरात सुरू करा. ह्या गोष्टी तुम्ही सकाळी केल्या तरी चालतील, संध्याकाळी केल्या तरी चालतील, घरातल्या कोणत्याही सदस्याने केल्या तरी चालतील, लाभ पूर्ण संपूर्ण कुटुंबाला होईल. आता याच्यासाठी काय करायचं आहे, 4 गोष्टी तुम्हाला वाचायच्या आहेत. पहिली गोष्ट तारक मंत्र एक वेळेस वाचायचा, दुसरी गोष्ट रामरक्षा एक वेळेस वाचायची, तिसरी गोष्ट कालभैरव अष्टक एक वेळेस वाचायचं आणि चौथी गोष्ट 21 वेळेस महामृत्युंजय मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. आता रामरक्षा, कालभैरव अष्टक आणि महामृत्युंजय मंत्र तुम्हाला स्वामींच्या नित्यसेवा या पोथीत मिळेल आणि तारक मंत्र तुम्ही गुगलवर आताही तारक मंत्र टाकला तर मराठीत तुम्हाला तारक मंत्र मिळेल. तर या 4 गोष्टी तुम्हाला वाचायच्या आहेत. देवघरासमोर बसून अगरबत्ती दिवा लावून तुम्हाला वाचायच्या आहेत. वाचून झाल्यानंतर अगरबत्तीची जी उदी असते तिच्या टिळा आजारी माणसाच्या कपाळी लावायचा. कपाळी लावल्यानंतर उतरती त्याच्या अंगावरून थोडी चिमूटभर उदी टाकायची आहे किंवा जे दुखणं आहे, जिथे आजार आहे तिथे लावलं तरी चालेल. अशा रीतीने हे करायचं आहे. जोपर्यंत आजारी व्यक्ती बरा होत नाही तोपर्यंत तुम्ही ह्या 4 गोष्टी ज्या आहेत, रामरक्षा, तारक मंत्र, कालभैरव अष्टक, महामृत्युंजय मंत्र, हे शत्रूला, विघ्नाला आपल्यापासून दूर ठेवतात, आपला बचाव करतात, रोगांपासून मुक्तता करतात. म्हणून ह्या 4 गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जातात. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.